प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। है पावन संगम की धरती ये prayagraj है।
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर थेट प्रयागवरनं. आणि आता आपण चाललो आहोत <laughs> स्नानासाठी. मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, मागच्या व्हिडिओमध्ये प्रवास झाला असेल. तर दगदगीचा प्रवास नंतर आम्ही आता उतरलो आहे आणि उतरून पहिला नाश्ता केलेला आहे, म्हणजे खाऊन पिऊन घेतलेला आणि खाल्ल्या पिल्यानंतर आम्ही आता इथून निघालेलो आहे. तर इथून बाईक्स वगैरे आहेत, अडीचशे रुपये वगैरे सांगतायत, पण आम्ही बाईक नाही करत आहे, आम्ही इकडनं चालत चाललो आहे अरेली घाटला. आणि अरेली घाटला बघू, तिथे राहायचा प्लॅन आहे आमचा, तर तिथे जाऊन राहू आणि मग तिकडचं नंतर आम्ही स्नान करू. आणि आमच्याबरोबर मागे आहेत लक्ष्मण भैया, हो शैलेश भैया, <laughs> शैलेश भाई. तर दादा आणि लक्ष्मण दादा आहेत आपल्यावर. आपण चाललो आहे. लक्ष्मणदाचे बंड अर्धी मंडळी आहेत ती तिकडे पोचली आहेत अरेली घाटला. तर फायनली वाटतं त्यांची माणसं त्यांना भेटतील. आणि आता आपण पुढे जाऊया. आता गर्दी बघा किती आहे, आणि बरीच मंडळी पुढे पुढे चालली आहेत. आणि ट्रेनच्या हा जी ट्रेन आहे इथे प्लॅटफॉर्म बघा, हा प्लॅटफॉर्म आहे इथे. आणि इथून सगळी जी मंडळी निघाल्या, घोळकाच्या घोळका निघालेला आहे. आता चालत चालत चाललं आहे आणि आज गर्दी कमी आहे. तर आता बघूया, डायरेक्ट भेटूया आपण प्रयागराजला. चला, हा परत एकदा हर हर गंगे. आणि आम्ही आता चालत चाललो आहे आपल्या अर्ध्या मंडळी, हर हर गंगे. तर आता आपण चालत चाललो आहे आणि तर इथून सरळ जायचं आता स्नानसाठी आपण. आणि स्नान करण्यासाठी कोणी सांगितलं आहे गंगेला आधी पहिलं आपल्याला एक दूध अर्पण करायला लागेल, म्हणजे एक प्रकारचे अभिषेकच होईल. तर दूध अर्पण करून आपण तिच्याकडनं मग गंगा घेऊन जाऊ शकतो, कारण आपण जर अशीच गंगा घेऊन झालो तर आपण तिचे ऋणी राहू असं म्हटलं जातं. म्हणून आपण तिला काहीतरी देतो आहे, म्हणजे आपण त्यासाठी दूध घेतलेलं आहे आणि ते दूध अर्पण करू. आणि हे दूध आपल्या फॅमिलीकडून असेल, आपल्या suscriber असेल, आपले जेवढे मित्रमंडळी असतील त्यांच्या सगळ्यांकडनं असणार आहे. तर मी त्याच्यासाठी खास करून आलेलो असं आहे असं समजा. तर हे सगळं आपल्याकडनं असेल, जे ह्या कुंभमेळ्याला आले नाही आहेत, येऊ शकले नाही आहेत, तर त्यांच्यासाठी हे दूध आपण गंगेला आपण आपल्या सगळ्यांकडनं अर्पण करणार आहोत, जेवढे पण suscriber आहेत, जेवढे पण व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडनं आणि आपली फॅमिली. यस, चला त्यामुळे आता चालत चाललो आहे. आणि आता बरंच मला वाटतं एक तास लागणार आहे. आम्ही शॉर्टकटने चालत चाललो आहे. बाईकवाले पण आहेत, पण बाईकवाले भरपूर जास्त चार्ज करत आहेत. पर झालं की आम्ही तिघंच आहे आता, आणि तिघं असल्यामुळे ते दो एका बाईकवर दोघे येतात, मग ते एकाचे पैसे जे दोन बाईकचे जेवढे दोघांचे तेवढे एकाला द्यायला लागतात. मग आम्ही बोललो चल चालत जाऊया, एक तास चालायचं नाही ते घरी असं मग वॉकिंग करतो अर्धा अर्धा तास, तर एक तास काय वाईट आहे चालायला, म्हणून आम्ही चालत चाललो आहे. तर चला, हर हर गंगे,
हर हर गंगे.
चला आता मित्रांनो आपण चालत चालत पुढे आलो आहे आणि और कुछ मंडली मिल गए हमारे श्रद्धालु जो हमारे साथ है, और दो पीछे जन है इनके साथ.
और हम लोग जा रहे हैं चल के चल के. तभी इकडनं सत्तावीस मिनिटावरती दाखवत आहे. आणि आताच एक बाईकवाले आम्हाला भेटले दोन, तर बाईकवरती आम्हाला मध्ये बार्गेनिंग करायला लागले, किती काय तुम जो चाहो वो दे दो. तर आम्ही बोललो शंभर रुपये. म्हणलं ठीक आहे चलो. तर दुसरा एक जण असं तिकडं चालत नाही, बोला क्या किधर जाओगे? तो बोला हाँ मेरा भी बाइक है तो मैं भी चलता हूँ चलो. बोला ठीक है आओ जाओ बाईक लेके. मग त्यांचं कितना देना आप देखो सौ दो सौ, तोंडावर काय बोलत वेगळं होतं. आणि मग माझा कॅमेरा काढला आणि कॅमेरा काढल्यावरती ते हा सीन तुम्ही बघा, मग तुम्हाला कळेल.
दो सौ पूरा तीनों का देगा.
वो अकेला जा रहा है ना, उससे बात कर लो, वो अच्छा रहेगा तो ले लो.
क्या बोल रहा है? तो अपना को बाईक मिल रहा है मित्रांनो, ये दादा आहे. आणि आता अर्ध्यावरतीच आपण चाललो आहे. सो शंभर शंभर रुपये, सौ सौ रुपये
नहीं बोल,
नहीं,
चलिए
सौ सौ रुपये ना आपका सौ उनका सौ,
वो नहीं बोल रहे ना.
वो नहीं बोल रहे. चल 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 के जाते हैं सांगितलं. अरे पाच मिनिट आहे जाऊ दे. मग ह्या सीनमध्ये तुम्हाला कळलं असेल, जेव्हा मी कॅमेरा काढला तेव्हा त्याचं तोंडच बंद, तेव्हा तो मानायलाच तयार नाही की शंभर रुपये म्हणून. इथे तोंड म्हणजे वर्बली फक्त बोलवतं हा शंभर रुपये, म्हणजे इथे फ्रॉडगिरी किती चालते ते बघा. मग अशा सावध राहा. मला कळलं त्यांच्या तोंडी म्हणून मग मी मुद्दाम कॅमेरा काढला आणि समोर त्यांच्या उभा केला, आप बोलो कितना दोगे म्हणजे कितना लोगे. तर त्यांचं तू नाही तू नाही, तो बाईक घेऊन सरळ निघाला. म्हणजे इथे बोलणार वेगळं आणि नंतर तिकडे जाऊन तुम्हाला सोडणार वेगळीकडे आणि मग तुमच्याकडे वेगळे काहीतरी मागतील, असं करणार ते लोकं. तर त्याच्यामध्ये बसू नका, सरळ असं तुम्ही त्यांच्यावर कॅमेरासमोर असं तर बोला, सांगायचं किती रुपये तेवढं डन करा आणि या. चला आता आपण थोड्या वेळात पोचू. चालणं भरपूर झालं आहे, भरपूर चालणं, खरं भरपूर चाललं आम्ही. अजून पोचायचं आहे आम्हाला, त्यात आम्हाला राहायची व्यवस्था पण बघायची आहे. हो हो तर मित्रांनो माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल अशा लाईटमध्ये. मित्रांनो आपण आलो गंगेच्या जवळ, आपली मंडळी आहे बघा.
ये देखो बाजार आ गए.
आणि जाम चाललो आम्ही जाम, आणि म्हणजे एक रस्ता न करता आम्ही फिरून आलोय एक्स्ट्रा.
हाँ,
तर हर हर गंगे.
हर हर गंगे हर हर गंगे.
चला गंगेचं ऑलमोस्ट म्हणजे एकदम म्हणजे आता समोर दर्शन होणार आहे आणि आपण गंगेजवळ पोचतो आहे.
हाँ,
चला तुम्हाला पण दाखवतो गंगा. तर आता मित्रांनो तर आपल्या समोर दिसते आहे गंगा आणि यमुना.
मैया आ गई है.
हे असतं, हे आहे त्रिवेणी संगम समोर तिथे दिसतंय. आणि आपण ज्या घाटावरती उभा आहोत तो घाट आहे अरेली घाट, अरेल अरेल घाट, अरेल घाट, सॉरी अरेली नाही अरेल घाट. तर इथे बघा हे सगळे अजून आंघोळ करत आहेत, पाणी आहे भरपूर आहे, जबरदस्त पाणी दिसतंय. तर इथे पब्लिक सगळी आता उतरली, आंघोळ करतायत. आणि ह्या तो पलीकडे दिसतो संगम घाट आहे त्या साईडला.
वा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत घाटासमोर आलो आहोत आणि हा समोर घाट दिसतोय, ते पलीकडे तिकडे संगम घाट आहे. आणि आता इथे बघताय तुम्ही मागे मागे म्हणजे माझ्या मागेच नाही, माझ्या इथे इथे कुठेच गर्दी नाही आहे. तर बऱ्यापैकी कमीच माणसं आली आहेत इथे, म्हणजे एकदम बऱ्यापैकी. आणि ही बघताय तुम्ही इथे पण पूर्णपणे खाली खाली आहे, मोकळं मोकळं आहे. तर तुम्ही मस्त की आरामात इथे आंघोळ करू शकतो, आपण स्नान करू शकतो. आणि परत एकदा प्रथम गंगेत जाताना पहिला तीन वेळा पाया पडून मग गंगेला आपण पाय गंगेमध्ये पाय सोडायचा आहे, डायरेक्ट पाय टाकू नका. तर इथे मस्त हा एक रोड जातो, म्हणजे ब्रिज जातो, तो ब्रिज आपल्या पलीकडे. नंतर आपण आंघोळ केला तिकडनं जाणार आहोत तिकडे. तिथे हनुमान क असले हनुमान आहे. तर तर इथे आता बघ ही बरीच मंडळी आहे इथे. आणि आता आपण इथे आंघोळ करून घेऊया पटकन. चला, मी रेडी आहे. तर आपण पहिला पण दूध सोडून आपण त्याचा अभिषेक पण करणार आहोत गंगेचा. मग ते त्याच्यानंतर तेवढंच पाणी आपण म्हणतो भरून घेतोय. चला, तर आता आपली मंडळी झाली आहेत पायवाटा. मी आता एवढाच जात नाही, कारण इथे सामान पण आहे, आपलं सामान पण बघायला लागणार आहे. तर हे दोघं चालले आहेत, पहिली पूजा करून घेत आहेत, नंतर मी आपली पूजा आपण शूट करू बरोबर. दोघं पूजा करतायत, इथे मस्त पूजा चाललेली आहे. ते माझं पण आणलं पाहिजे, ती पटकन एक शूट झालं असतं ना. नाही, लक्ष्मण जी को लेके आते आएंगे ना.
आएंगे ना, मैं तो अंदर ही खड़ा रह जाऊंगा गंगा मैया के साथ है.
हाँ ठीक. हम्म.
देवोली गंगा मैया की जय.
हर हर गंगे.
तर मित्रांनो, आपण आता गंगापूजनसाठी आलेलो आहोत आणि ही पूजा आपल्या सगळ्यांसाठी आहे. अं, आपले माझी फॅमिली, मी स्वतः, परत आपले suscriber, आपले व्ह्युअर, हे सगळ्यांसाठी आहे. आणि आपल्या सगळ्यांकडनंच आपण अं, गंगेला आपण अं, दूध अं, अर्पित करणार आहोत. आणि आता पूजा करून घेऊया पहिला. तर पहिली अगरबत्ती लावून घ्यायची आहे.
अगरबत्ती का दिया दी- दिया है ना, इसमें दिया नहीं है।
हा, दिया है, दिया लगा. तर मित्रांनो, आता दूध अर्पित करतो हे सगळ्यांकडनं आपल्या, अं, तर सगळ्यांनी मनापासून हात लावा, तिकडे हात जोडून घ्या आणि हे तुमच्या सगळ्यांकडनं आता मी आपला. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आता गंगा मैयाकडनं आशीर्वाद असेल आणि आपण ही आपली पूजा तुमच्या सगळ्यांसाठी केलेली, आपल्या सगळ्यांसाठी केलेली आहे. तर परत एकदा बोलतो सगळ्यांसाठी, हर हर गंगे मैं अभी अंदर जा रहा हूँ, पानी में तीन बार डुबकी लगा रहा हूँ.
ए मैया की जय हो.
चला, मातीच्या ग्लासमध्ये आपण कॉफी पितोय आणि आता आंघोळ झाली आहे. आंघोळ करून आपण आता चाललो होतं हनुमान लेटी हनुमान का दर्शन लेने, पण त्याआधी ही गरम गरम कॉफी. जाम थकलेलं आहे आणि अंग असं दुखतंय ना आता ते बॅग घेऊन, बापरे. आणि आता भरपूर चालायचं आहे, भरपूर. बघा, बघूया आता लेटिवा म- जे हनुमानचं मंदिर आहे तिकडे आपल्याला दर्शन मिळतं काय, कारण तिकडे चालायला भरपूर वेळ लागणार आहे.
अभी अभी तक चौबीस ही है,
ते आठ किलोमीटर चालायचं आहे. इथून बाईक सॉर्स वगैरे आहेत, पण ते भरपूर पैसे घेतात, बरेच जाम लुटतात.
अरे यार, मैंने बोला अभी तक तो तीस सदी का पूरा हो गया रहेगा.
ॲक्च्युली ज्या इथल्या प्रशासन आहेत त्या प्रशासनाने ना लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीवरती.
बहुत लंबा है फिर.
हां, तर मित्रांनो, अजून किती श्रद्धालू चालतायत बघा. हा, वरतून दाखवतो.
हा बघा, हा वल्लभाचार्य ब्रिज आहे आणि हा ब्रिज पण बंद झाला आहे. म्हणजे दोन ब्रिज बंद केले आहेत आणि आता पुढे एक तिसरा ब्रिज आहे, त्या तिसऱ्या ब्रिजने आपण पुढे चाललो आहे. पण हा ब्रिज चालू आहे, अरे बंद है. नहीं कहाँ दिख रहा है ब्रिज? ये घाट पे जाएगा ब्रिज, इधर है. दादा दमले, मी पण दमलो, लक्ष्मणभाई वो भी थक गए. आम्ही तिथून त्या तिथून तिथपर्यंत इथपर्यंत चालत आलो आहे आणि इथे मध्ये असे ब्रिज आहेत, तर एक एक ब्रिज बंदच आहेत. ह्या ब्रिजमधून त्या ब्रिजवरती, त्या ब्रिजवरून ह्या ब्रिजवरती आणि शेवटला ह्या ब्रिजवरती आलो. ह्या ब्रिजवरती पण इकडे एक्झिट दिलेली आहे, म्हणजे तिकडनं येणार आहेत पण जाणार तिथनं. तर शेवटी पब्लिक म्हणजे इथपर्यंत येतात, इथे येऊन थांबले आहेत. आता तो ब्रिज आपल्याला दिसतोय, त्या ब्रिजने आपला पुढे परत एवढं चालत जायचं आहे. म्हणजे तेवढं बघून जाताना आपली इच्छाच होत नाही चालायची. म्हणजे पब्लिक नाही, पब्लिक सगळे पब्लिक इथे बसले कंटाळून, म्हणजे इथून स्पॉट झालेत आणि तिकडे आता जातात सगळे पब्लिक इथे थांबलेत. आणि हे बाईक्सवर, हे बाईक्सवर इकडे येतात ते पब्लिकला सोडायला. हां, उनकी लूट तो अलग चालू आहे. प्रशासनाची म्हणजे मला वाटतं सोय बरोबर नाही इथे आणि पब्लिकसाठी सहा सपोर्ट झाला पाहिजे, तो पब्लिकसाठी सपोर्ट नाही मिळत आहे. आणि हा ब्रिज बंद केला आहे, म्हणजे एवढे पब्लिक इथून चालत इथून तिथपर्यंत चालत आलेत आणि हा ब्रिज बंद केला आहे. पण ते लोक बोलतात आता पुढच्या ब्रिजने जायचं. म्हणजे मित्रांनो तो ब्रिज एवढा चालून तिथून परत तेवढंच मागे जायचं संगमला त्या साईडला. हां, आणि हे लोक बोलतात बाईकने जा. मला बाईकने जा, पैसे किती तर बाईकमध्ये. सगळा वेगळा कारभार, एकदम वेगळा कारभार इथे. तर मित्रांनो आजचं गंगा झालेलं आहे, बरं की छान झालेलं आहे. आणि आता आम्ही परत जाणार होतो तिकडे, ते मगाशी सांगितलं तुम्हाला हनुमान मंदिर, जे हनुमान मंदिर होतं लेटा हुआ हनुमान मंदिर, तिकडे जाणार होतो. पण तिकडे जाण्यासाठी आपल्याला इथून पलीकडे जावं लागतं. पण इथे बरेचसे गेट्स आहेत, म्हणजे ब्रिज आहेत. त्या ब्रिजमध्ये हा एक ब्रिज आहे, नंतर पुढे एक ब्रिज आहे. आणि हे ब्रिज सगळे बंद करण्यात आले आहेत. म्हणजे एवढं चालत येतं आहे पब्लिक इथे. आणि शेवटला नंतर असं वाटतं की अरे आता हा वा हा ब्रिज आलेला आहे, आता ह्या ब्रिजने आपण क्रॉस करणार आहे. पण इथे आल्यावरती हा ब्रिज बंद आणि इथून आपल्याला परत पुढे पाठवलं जातं त्या ब्रिजसाठी. यार निराश होतो यार पब्लिक लिटरली, म्हणजे एवढं चालत होतं नंतर की आता त्यांना वाटतं की इथे टर्न येतोय, पण पब्लिक पूर्णपणे निराश होतं, इथे येऊन हतबल होऊन जातं आहे. आणि काय होतं आहे की इथे मग हे सगळे इथे बाईकवाले वगैरे उभे असतात. मग शेवटी पब्लिक एवढं चालायचं परत, आणि मुलांना लहान मुलांना घेऊन येतात, लहान बाळांना पण घेऊन आलेले आहेत मी बघितलं, त्यात म्हातारी माणसं. यार मानतो म्हणजे ते चालत गेलेच पुढे. मी अजून आता आम्ही इथे थांबलो आहे, आता आम्ही नाही जात आहे, पण इथलं सिस्टम नाही आहे तिकडे काय. मग ह्या लोकांनी जर तिकडेच आधी पब्लिकला थांबवलं तर हे पब्लिक एवढं चालत येणारच नाही ना.
तिथे मी त्या तीन गेट, तीन गेट आणि तुम्ही विचार करा तीन गेट किती लांब आहेत, एक दोन तीन, आणि त्या तीन गेटमध्ये तेवढं पब्लिक चालत येते आणि इथे येऊन परत नंतर नाराज होते पब्लिक. मग तिथे थांबवलं पाहिजे की अरे म्हणजे पब्लिकचा एवढा स्टॅमिना फुकट जाणार नाही, एवढं जर पब्लिक चालत येतात ते, मग इथे येऊन निराश होतात पब्लिक आपले. तर असं होतं आहे, म्हणजे सिस्टम काहीच नाही, म्हणजे काही रूल नाही आहे त्या प्रशासनाला काय बोलायचं आता बोलून बघा, म्हणजे पब्लिकबद्दल काहीच हे नाही आहे, पब्लिक एवढं चालत येतं आहे तर तुम्ही त्यांना काहीतरी चांगलं मार्ग द्या ना व्यवस्थित. तसं इथे काहीच नाही आहे. इथे असं मला वाटतं की ह्या म्हणजे बाईकवाल्यांचं आणि ह्यांचं काहीतरी हेच चाललं आहे, म्हणजे पब्लिक इथे येऊन हताश होतं, लिटरली हताश होतं. आणि मग असं बाईकवाले सगळे इथे उभे असतात असे, मग ह्यांना कोणतरी कोणाला गिऱ्हाईक मिळतं आहे असं झालं आहे, मग ते गिऱ्हाईक त्या गेटवरती सोडतात. बेकार बेकार, म्हणजे या गोष्टीने मी थोडंसं अपसेट झालो आहे. ठीक आहे, मग आता आपण इकडून रजा घेतो आहे, भेटतोय पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
Ladies and gentlemen, welcome to Kumbh Nagri Prayagraj.
प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। है पावन संगम की धरती ये prayagraj है।